जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, एकोणावीसशे पंचेचाळीसचं वर्ष, दुसरं महायुद्ध संपतंय, भारताला स्वातंत्र्य मिळणार असे सगळेच म्हणतायत. पण याच वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, थांबा, स्वातंत्र्य मिळालं तर अस्पृश्यांचं काय होणार? आणि त्यांनी यावरती एक पुस्तक लिहिलं. पुस्तकाचं नाव होतं काँग्रेस आणि गांधींनी अस्पृश्यांसाठी काय केले. हे पुस्तक एक प्रश्न विचारत नव्हतं, तर स्वातंत्र्याच्या लढ्यात अस्पृश्याविषयी गांधीजी आणि काँग्रेसचं वागणं खरोखर योग्य होतं का? आज आपण ही कहाणी सोप्या भाषेत समजून घेऊ. पुस्तकाचा हेतूच तो होता की काँग्रेस आणि गांधींनी केवळ बोलणं केलं की प्रत्यक्ष कृती अस्पृश्यांना स्वतःचा आवाज उठवण्याची संधी दिली होती का? मित्रांनो, एकोणावीसशे बत्तीस ची गोष्ट आहे. ब्रिटिश सरकार म्हणालं होतं, अस्पृश्यांना तुम्हाला स्वतंत्र मतदारसंघ मिळेल, म्हणजे तुम्ही तुमचे स्वतःचे नेते निवडू शकाल. गांधीजींना हे आवडलं नाही. त्यांनी म्हटलं, हिंदू समाज फुटेल आणि मरणाचं उपोषण सुरू केलं. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक करार करावा लागला होता आणि त्याच कराराचं नाव होतं पुणे करार. स्वतंत्र मतदारसंघ, अस्पृश्य फक्त अस्पृश्य उमेदवाराला वेगळ्याच मतदान यादीतून वोट देतात आणि ते बंद पडलं. त्याऐवजी काय आलं? दुहेरी मतदान. अस्पृश्य मतदार सर्वसामान्य मतदारसंघातून कोणालाही वोट देतात, पण तिथे अस्पृश्य उमेदवार निवडून येणं कठीण. अस्पृश्यांसाठी राखीव जागा, रिझर्व्ह सीट्स आहेत, पण त्या जागेवर फक्त अस्पृश्य मतदारच वोट देतात. आंबेडकरांचं म्हणणं होतं, ही नवीन पद्धत पुरेशी नाही, अस्पृश्यांना खरं सामर्थ्य मिळत नाही. गांधीजींनी उपोषणाने आम्हाला दबाव टाकला आणि यातून एकच निष्कर्ष निघाला, आंबेडकरांना हा करार एक पराभव वाटला. त्यांना वाटलं गांधीजींना हिंदू एकता जास्त महत्वाची होती अस्पृश्यांच्या हक्कापेक्षा. काँग्रेसचं खरं रूप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, काँग्रेसचे दोन चेहरे आहेत. एकीकडे मोठ्या सभामध्ये ते अस्पृश्याबद्दल चांगलं बोलत, पण प्रत्यक्षात काय करत होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आरोप, फक्त बोलणं कृती नाही. काँग्रेस फक्त घोषणा करायची, प्रत्यक्षात स्थानिक काँग्रेसचे नेते अस्पृश्यांशी वाईट वागायचे. नेतृत्वात जागा नाही. काँग्रेसच्या मुख्य समित्यांमध्ये अस्पृश्यांना खऱ्या नेत्यांच्या जागा क्वचितच मिळायच्या, त्यांना फक्त नाटकासाठी ठेवलं जायचं. स्वातंत्र्यासाठी वापर. काँग्रेसला अस्पृश्य लोकसंख्येची गरज होती स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी, पण समस्या सोडवण्यासाठी फारसे काही केलं नाही. स्वातंत्र्य आलं की सगळं ठीक होईल असं सांगितलं. स्थानिक विरोध. खेड्यातले काँग्रेस कार्यकर्ते सुद्धा अस्पृश्यांविरुद्ध भेदभाव करणाऱ्या करणाऱ्यांना मदत करत. आणि यातून एक निष्कर्ष निघाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं काँग्रेससाठी अस्पृश्य हे फक्त स्वातंत्र्याच्या लढ्याचे सैनिक होते, त्यांचे खरे हितकारक नव्हते. गांधीजींनी harijan चळवळ.
सुरू केली. गांधीजींनी harijan देवाची मुलं म्हणून अस्पृश्यांसाठी खूप काम केलं. त्यांनी लोकांना सांगितलं, त्यांच्याशी चांगलं वागा, मंदिर उघडा, शाळा सुरू करा. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा याला विरोध होता. का? harijan हा शब्द, harijan म्हणणं म्हणजे त्यांना गरीब, दयेची पात्र मुलं समजणं, त्यांना सामर्थ्यवान, स्वाभिमानी माणूस म्हणून पाहिलं नाही. दलित किंवा अस्पृश्य हे नाव बरं, धर्मा धर्मावर भर. गांधीजींचा भर लोकांचं मन बदला, दान द्या यावर होता. आंबेडकर म्हणत हे पुरेसं नाही, कायदा, राखीव जागा, शिक्षणाची हमी, नोकऱ्या हव्यात, राजकीय सत्ता हवी. स्वतंत्र आवाजाला विरोध. गांधीजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे अस्पृश्यचे ने स्वतंत्र नेते आवडत नव्हते. त्यांना वाटायचं अस्पृश्यांनी काँग्रेसच्या मागे एकत्र राहावं. आंबेडकर म्हणत नाही, आमचा स्वतःचा आवाज हवा. समस्येचं स्वरूप. गांधीजींना वाटायचं हा हिंदूंच्या मनाचा प्रश्न आहे. आंबेडकर म्हणत नाही, हा जातीय अत्याचार आणि राजकीय हक्काचा प्रश्न आहे. यातून निष्कर्ष असा निघाला, डॉक्टर आंबेडकरांना वाटलं गांधीजींचं काम चांगलं होतं, पण ते पुरेसं नव्हतं. त्यांना अस्पृश्यांना समान हक्क आणि सत्ता हवी होती, फक्त दया दया आणि सेवा नाही. हा मतभेद मोठा होता. पूर्ण स्वराज्य. काँग्रेसचा काँग्रेसचा नारा होता पूर्ण स्वराज्य, संपूर्ण स्वातंत्र्य. पण आंबेडकर विचारतात, या पूर्ण स्वातंत्र्यात अस्पृश्यांसाठी काय हमी होती? काँग्रेसने कधी स्पष्ट सांगितलं का की स्वतंत्र भारतात अस्पृश्यांना खरोखरच समान हक्क मिळतील? आंबेडकरांची चिंता सोपी, स्वातंत्र्यानंतर सत्ता हिंदूंच्या हातात जाणार, ज्यात जातीय भेदभाव करणारेही असतील. संविधानात खूप मजबूत कायदे नसतील तर अस्पृश्यांचं दुःख संपणार नाही. म्हणूनच त्यांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र राजकीय पक्ष आणि घटनेत विशेष हक्क मागितले. यातून निष्कर्ष असा निघतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भीती वाटायची की काँग्रेसच्या स्वातंत्र्य कल्पनेत अस्पृश्य हे खरंच सामील नाहीत, फक्त गणनेसाठी आहेत. स्वातंत्र्य मिळालं तरी त्यांची मुक्ती होणार नाही. धडा आणि आजचं महत्व. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे पुस्तक फक्त इतिहास नाही, त्यातून आपण काय शिकू? सामाजिक न्यायाचं महत्व. स्वातंत्र्याच्या लढ्यापेक्षा सामाजिक न्याय, जातीनुसार वाईट वागणूक बंद करणे कमी महत्वाचा ठरला का? आंबेडकरांना तसं वाटलं. हक्क किंवा भीक, फक्त दया दाखवणं गांधीजींचा harijan सेवा पुरेसा नाही. कायदेशीर हक्क, शिक्षण, नोकरी, राजकीय सत्ता हीच खरी मुक्ती आंबेडकरांचा विचार होता.
राष्ट्र कोणाचं? काँग्रेसच्या भारतीय राष्ट्रकल्पनेत सगळे खरोखर समान होते का? अस्पृश्यांना वाटलं नाही. घटनेची शक्ती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या लढ्यामुळेच भारतीय घटनेत अस्पृश्यांसाठी आता अनुसूचित जाती एस सी राखीव जागा, शैक्षणिक संधी, गुन्हेगारीकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी कायदे अस्तित्वात आले. आंबेडकरांची भीती खरी ठरली का? दलितांना आता राजकीय आवाज आहे, पण सामाजिक भेदभाव अजूनही आहे. दलित चळवळीचं महत्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना दलितांना आपला आवाज उठवण्याची प्रेरणा दिली. प्रश्न अजूनही, काँग्रेस पक्षाने गेल्या ऐंशी वर्षात दलितांसाठी पुरेसं कार्य केलं का? हा प्रश्न अजूनही चर्चेचा विषय आहे. कोणत्याही देशाच्या लढ्यात सामाजिक न्यायाचा प्रश्न दुय्यम ठरवता कामा नये. त्याला मध्यवर्ती स्थान हवं, हक्कावर भर हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे पुस्तक लिहून आपल्याला एक महत्वाचा संदेश दिला. स्वातंत्र्य मिळालं म्हणजे सगळ्यांना न्याय आपोआप मिळत नाही. त्यासाठी सतत जागरूक राहून दलितांचा आवाज ऐकून त्यांना सत्तेत वाजवी वाटा द्यावी द्यावा लागतो. हा लढा अजूनही सुरू आहे. हा इतिहास जाणून घेणं आपल्याला एक चांगला नागरिक बनवण्यास मदत करेल. तुम्हाला वाटतं गांधीजींची पद्धत बरोबर होती का की आंबेडकरांची? कमेंटमध्ये नक्की सांगा.